जप. तुम्ही चारा खायचा टाकून मला खायला आलात का काय? हा, मला खायला आलात तुम्ही? हो, चारा खायचा टाकून मला खायला आलात? हं? हो, खाली जाऊ नका, खाली जाऊ नका, लगेच जातात दानाकडे. नमस्कार मित्रांनो, मी Ashok Dongre. मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगतो. माणसाचं शरीर सुंदर असो किंवा नसो, कारण ते आपल्या हातचं नाही, भगवंताचं देण आहे. पण माणसाचे विचार, माणसाच्या मुखातून येणारे शब्द चांगले असावेत. शरीर सुंदर व्हायला काहीच वेळ लागणार नाही. जर असेल एखाद्याचं शरीर सुंदर किंवा एखादीचं शरीर सुंदर, तर हाफ कपडे घालून मुलांना भुरळ पाडण्यापेक्षा आभार माना त्या देवाचे की त्याने आपल्याला एवढं सुंदर स्वरूपान शरीर दिलंय आणि आपण त्याचा वापर कशा प्रकारे करायचा हे मात्र आपलं आपण ठरवायचं असतं. आपण कुठं जरी गेलो तरी आपलं पुढं नाव निघलं पाहिजे, कारण देवानं आपल्याला सुंदर शरीर दिलंय ना, तर आपण देवाचे खूप खूप आभार मानायला पाहिजे. विचारा त्या लुळ्या पांगळ्याला, त्यांना वाटतंय माझा कलर एकदम काळा असायला पाहिजे होता, पण माझे हातपाय व्यवस्थित पाहिजे होते, असं त्यांना वाटतंय. आणि आपले तर चांगले गोरं पान शरीर दिलंय ना, तर आपण आपल्या शरीराचा इतका चांगला वापर करायचा की लोक आपली वाट बघत बसले पाहिजेत. असे आपण पण शब्द काढायचे आणि नुसते शब्द काढायचेच नाहीत, तर त्या शब्दानुसार वागायचं. नाहीतर काही जणांचं असंही बोलणं वेगळं आणि चालणं वेगळं. काही म्हणतात ना, दुनिया गोल आहे आणि ते प्रत्येकाचा डबल रोल आहे. तर मित्रांनो, शेळ्या गेल्यात पुढं, चला जाऊ आपण बी. कुठे गेले बाबा आता? तर भेटूया मित्रांनो उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. नवीन म्हणजे अशी डोंगरमाळाचीच बरं, नाही तर मी शेळ्या सोडून कुठं जात नाही.